या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले मोहोळजी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कार्यकारिणीचे मंचावर उपस्थित असलेले संस्थेचे सर्व सन्मान्य आजीवन सभासद, विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चिखले व त्यांचे सर्व सहकारी, कृषीशी संलग्नित असणाऱ्या सर्व शाखांचे तेव्हापासून विशेष उल्लेख इथं मान्य दिलीप बाबूंचा गाजवेल अशा प्रकारचं काम आमच्या कोषाध्यक्षांनी दिलीप बाबूंनी म्हणजे स्वतःच्या प्रयत्नात त्या सर्व जमिनीवर पेरणी करून शेतकऱ्यांना धाडस दिलं, मदतीचा हात दिला आणि सहकार्य केलं. या
साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. मुळे साहेब, यंत्रणेच्या अधिकाऱ्यांचं, पत्रकारांचं मी आणि विद्यार्थ्यांचं स्वागत करून या पुरस्कार आणि शेतकरी राणी पुरस्कार सुद्धा दिलेला आहे. अशा शेतीच्या क्षेत्रातल्या या राणीला आपण, मला वाटतं, तालियों की गूंज आनी चाहिए. सब युवा बैठे हैं यहाँ. यानंतर अकोला जिल्हा, दानापूर तालुका तेल्हारा या भागातून आदरणीय मॅडमचा राहुल सातपुते साहेबांचा सुद्धा फुलांचं रोपटं देऊन स्वागत करतील चिखले साहेब.